आज अथर्व विदेशातून आपल्या घरी परत येणार होता. त्याच्या डोळ्यांसमोर आजीचा व आईचा उदास चेहरा राहून राहून सारखा येत होता. गेल्या 4 वर्षांपूर्वी अथर्व विदेशात राहत होता. या दरम्यान मागच्या 8 महिन्यापूर्वी त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. मृत्यू होण्याच्या 2 तास अगोदर त्याच्या वडिलांनी त्याच्याशी व्हिडिओ कॉलवर बोलणे केले होते. आपल्या वडिलांचे शेवटचे शब्द त्याच्या कानात अजूनही फिरत होते. नेहमी खुश राहा, मला खूप यश मिळव आणि डॉक्टर होऊन आमचे नाव मोठे कर. आपल्या वडिलांचा मृत्यू झाला तेव्हा तो खूप रडला होता. त्यांचं मन अपार दुःखाने भरून गेलं होतं, परंतु व्हिसा न मिळाल्यामुळे त्याला येणं शक्य झालं नव्हतं. त्याच्या मनात विचार येत होते की आई आपली आज आपल्याला इतक्या वर्षानंतर पाहून किती खुश होईल आणि जेव्हा आईला हे माहीत होईल की माझी डोंबिवलीच्याच एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या पदावर नियुक्ती झाली आहे, तेव्हा तिच्या आनंदाला पारावारा उरणारच नाही आणि माझी आजी मला पाहताच लगेच जवळ घेईल. आजीसाठी मी जी शाल खरेदी केली आहे ती तिच्यावर किती सुंदर दिसेल. जेव्हा अथर्व घरी पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं की त्याची वहिनी सुषमा तिच्या मुलांसाठी जेवण बनवत होती. अथर्वने पाहिलं त्याचे पुतणे व पुतणी अंगणात खेळत होते. पहिल्यांदा तर मुलांनी काकाला ओळखलेच नाही. थोड्याच वेळात काका काका म्हणून त्याच्याकडे पळत जाऊन त्याच्या गळ्यात पडले. मुलांचा आवाज ऐकून वहिनी बाहेर आली. अथर्वला पाहताच वहिनीच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला आणि ती थोडी घाबरली. अथर्वला पाहून ती म्हणाली की अरे अथर्व, तू येण्या अगोदर काहीच कळवले नाही आणि तू तर म्हणाला होतास ना की काही वर्ष तिकडेच राहून नोकरी करणार आहे म्हणून. हो वहिनी, मी तसंच करणार होतो, परंतु आपल्या कुटुंबाला सोडून तिकडे विदेशामध्ये माझे मन रमत नव्हते आणि म्हणूनच मी इकडे भारतामध्ये नोकरीसाठी अप्लाय केलं आणि ह्या तुमच्या धीराला इथे जवळच मोठ्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून नियुक्त केले आहे. हे ऐकून वहिनी मात्र खूप परेशान झाली. अथर्व पुढे म्हणाला, मी तुम्हा सर्वांना सरप्राईज देणारच होतो, म्हणूनच मी इथे येण्या अगोदर कोणाला सांगितलेही नाही. असे बोलून अथर्व आपल्या आईच्या खोलीकडे निघाला. त्याने आईला आवाज दिला, आई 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 कुठे आहेस तू? परंतु आई कुठेच दिसली नाही. आईच्या खोलीत तो निघून तो त्याच्या आजीच्या खोलीत गेला आणि म्हणाला, आजी बघ, तुझा नातू आला आहे. आता मात्र त्याला काळजी वाटू लागली, कारण आजीसुद्धा खोलीमध्ये नव्हती. तेवढ्यातच अथर्वचा पुतण्या इथे आला आणि म्हणाला, काका तुम्ही कोणाला शोधत आहात? आजी आणि मोठी आजी दोघे पण इथे राहत नाही.
तेवढ्यात पटकन त्याची वहिनी पाणी घेऊन आली. अथर्व त्याच्या पुतण्याचे बोलणे ऐकून चिंतित पडला होता. तो म्हणाला, वहिनी, हा टिनू काय म्हणत आहे? अरे अथर्व, हे मुलं तर काही पण बोलतात, वहिनी घाम पुसत पुसत म्हणाली आणि टिनूला डोळ्यांच्या इशाऱ्याने बाहेर जाण्यास सांगितले. अथर्वने विचारले, मग मग वहिनी, आई आणि आजी मला दिसत का नाहीयेत? कुठे गेल्या आहेत त्या? तेव्हा वहिनी बरेच चेहऱ्यावर हसू आणत त्याला म्हणाली, अरे अथर्व, तुला तर सांगितलं होतं ना की आई आपल्या आजीला घेऊन केदारनाथच्या यात्रेला गेली आहे म्हणून. यात्रेला तर आई आणि आजी एक महिन्यापूर्वीच गेले होते. आत्तापर्यंत ते यायला पाहिजे होते. मी केव्हापासून त्यांना फोन लावायचा प्रयत्न करत आहे, परंतु त्यांचा फोन पण लागत नाही. अरे अथर्व, काळजी करण्याची काहीच आवश्यकता नाही. आईचा एक आठवड्यापूर्वीच फोन आला होता. त्यांनी सांगितलं होतं की त्यांना यायला अजून काही दिवस लागतील म्हणून, आणि तिकडे नेहमीच नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे त्यांचा फोनही लवकर लागत नाही. काळजी करू नकोस, ते व्यवस्थित आहे. एवढं बोलून वहिनी जेवण बनविण्यासाठी निघून गेले आणि अथर्व आपल्या आईवडिलांच्या खोलीत जाऊन बसला. तिथे लावलेल्या वडिलांच्या फोटोला बघून त्याला रडू आले. तो म्हणू लागला, बघा बाबा, आज तुमच्या मुलाने तुमचे स्वप्न पूर्ण केले आहे. तुमचा मुलगा डॉक्टर बनला आहे. अथर्वला त्या दिवसाची आठवण झाली ज्या दिवशी त्याने घरी सांगितले होते त्याचे इथून पुढचे शिक्षणाचे ॲडमिशन विदेशातील एका प्रसिद्ध मोठ्या कॉलेजमध्ये झाले आहे. ही खुशखबर ऐकल्यानंतर त्याचे कुटुंब फार खुश झाले होते. दुसरीकडे आपला मुलगा दूर जाणार म्हणून चिंतितही पडले होते. आजी तर त्याचे विदेश जाण्याचे ऐकून खूप उदास झाली होती, कारण की आजीचा वर खूप जीव होता. अथर्वसुद्धा आजीवर खूप प्रेम करत होता. लहान असल्यापासून तो आपल्या आजीजवळच झोपत असे. लहानपणी तिच्याकडून सारख्या गोष्टी ऐकत असायचा. अथर्वच्या मोठ्या भावाने अमोलने वडिलांचा बिझनेस सांभाळला होता आणि त्याची वहिनी सुषमा गृहिणी होती. आजी तर थकलेली होती आणि त्यात तिला कंबरदुखीचा त्रास होता. आईलाही जास्त काम होत नव्हते, परंतु एकत्र कुटुंब असल्यामुळे सर्वजण एकमेकांची खूप काळजी घेत होते. अथर्वचे आईवडील आजीची खूप सेवा करत असायचे. आजीचे खाणे पिणे, त्यांना औषध देणे ह्या सर्वात ध्यान अथर्वची आई रोहिणीताई देत असे. जेव्हा अथर्वच्या विदेश जाण्याची बातमी ऐकली तेव्हा त्याची आई आणि आजी दोघेही खूप नाराज झाल्या होत्या, परंतु वडिलांनी त्याला खूप पाठिंबा दिला. त्यांना आपल्या मुलावर खूप विश्वास होता. ज्या दिवशी अथर्वची फ्लाईट होती त्या दिवशी तो आजीचा आशीर्वाद घेण्यासाठी गेला. तेव्हा आजीने कपाट उघडले आणि कपाटातून एक अंगठी त्याला आशीर्वाद म्हणून दिली आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागली.
अथर्व म्हणाला, आजी काळजी करू नकोस, मी जमेल तसे भेटायला येत जाईल. अथर्व जाताना त्याची आईसुद्धा खूप भावूक झाली होती. परंतु वडिलांनी मात्र मात्र त्याला आशीर्वाद देताना मोठ्या खुशीत खुशीत त्याला पाठवले होते. सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन गेल्यानंतर अथर्वने सुद्धा खूप मन लावून अभ्यास केला. विदेशात तो पार्ट टाइम जॉबही करू लागला आणि तो आपल्या कमाईतून काही हिस्सा तो आपल्या घरी पाठवत होता. विदेशात राहून त्याला आपल्या घराची खूप आठवण येत असे, परंतु व्हिसा न मिळाल्याच्या कारणामुळे तो घरी येऊ शकला नव्हता. परंतु त्याचे व्हिडिओ कॉलवर घरच्यांशी बोलणे होत असे. परंतु गेल्या एक महिन्यापासून मात्र असे होऊ लागले होते की त्याच्या आजीशिवाय आईशी बोलणे होतच नव्हते. बाकीचे लोक हे त्याच्याशी कमीच बोलू लागले होते. अथर्व त्याच्या बाबांच्या फोटोकडे एकटक पाहत बसला होता. तेव्हा तेवढ्यातच वहिनी तिथे आली आणि म्हणाली, जेवण तयार आहे, तुम्ही हातपाय धुवून घ्या. परंतु आपली आजी वाईला भेटण्याचा जो उत्साह अथर्वला होता त्याच्यावर पाणीच पडले होते. तेवढ्यात त्याचे पुतणे त्याच्याजवळ आले आणि म्हणाले, आमच्यासाठी काय आणले आहे काका? तेव्हा त्याने आपल्या बॅगेतून मुलांसाठी आणलेली खेळणी आणि खूप सारे चॉकलेट्स त्यांना दिले. बाबा तर ह्या जगात राहिले नाहीत आणि आई व आजी पण घरी नाहीत. हा विचार करून करून त्याचे घरात मन लागेना असे झाले. संध्याकाळी जेव्हा मोठा भाऊ घरी आला तेव्हा त्याने अथर्वशी गप्पा मारल्या. परंतु न जाणे त्याला असे वाटत होते की सगळे काही ठीक नाहीये. त्याला आपल्या दादा व वहिनीचा व्यवहार काहीतरी विचित्रच वाटत होता. काहीतरी गडबड नक्कीच आहे असे अथर्वला वाटून गेले. त्यामुळे त्याचे मन अशांत झाले होते. दुसऱ्या दिवशी आपल्या बाबांच्या फोटोला नमस्कार करून अथर्व आपल्या नोकरीसाठी हॉस्पिटलमध्ये गेला. तेथील कर्मचारी अथर्वला वाकून नमस्कार करत होते. अथर्वने आपल्या केबिनमध्ये गेल्यानंतर सर्वात पहिले आपल्या बाबांचा फोटो तेथील भिंतीवर लावला, म्हणजे त्यामुळे त्याच्या बाबांचा आशीर्वाद कायम त्याच्या पाठीशी राहील. हॉस्पिटलमध्ये सर्व लोक त्याला खूप मानाने बोलवत होते. अथर्वला सुद्धा येणाऱ्या पेशंटचे आजार दूर करून खूप समाधान वाटले. दुपारच्या वेळी जेव्हा पेशंटला तपासण्यासाठी अथर्व राऊंडरवर निघाला तेव्हा हॉस्पिटलमध्ये एका कॉटवर पडलेल्या एका वृद्ध आजीला पाहून त्याचे मन दयेने भरून गेले. त्या वृद्ध आजीच्या झालेल्या शरीराकडे पाहून त्याला असे वाटले की ही कोणीतरी ओळखीची महिला आहे. ती वृद्ध महिला भिंतीकडे तोंड करून झोपली होती. ठिकठिकाणी फाटलेली साडी तिने आपला चेहरा झाकला होता. चांदीसारखे चमकणारे तिचे केस तिच्या फाटलेल्या पदरातून दिसत होते. त्या वृद्ध महिलेला पाहून अथर्वला काहीसे आकर्षण झाल्यासारखे वाटले. अथर्व तेथून परत कॅबिनकडे निघाला होता तेव्हा सगळेच सफाई कर्मचारी साफसफाई व झाडू पोछा करण्यात मग्न होते. वर बोलत असताना अथर्वच्या कानावर अचानक एक कर्कश आवाज पडला. त्याने पाहिले की एक नर्स तिच्यापेक्षा वयाने मोठ्या असणारे सफाई कर्मचारीवर जोरजोरात ओरडत होती. जर तुला काम जमत नसेल तर कशाला कामाला येते? घरीच बसायचं ना. व्यवस्थित तुला फरशी पण पुसता येत नाही तर इथे काय करत आहेस? ती बिचारी सफाई कर्मचारी महिला नर्सचे बोलणे खाली मान घालून गुपचूप ऐकत होती. हे सर्व पाहून अथर्वला खूप वाईट वाटले. त्याने त्या सफाई कर्मचारी महिलेकडे पाहिले तेव्हा त्याला तिच्यामध्ये त्याच्या आईची छबी दिसून आली. त्याच्या मनात विचार येऊन गेला की आई इथे कशी असेल. तो त्या महिलेच्या अजून जवळ गेला तेव्हा त्याच्या हृदयाची धडधड खूप वाढली. त्याच्या डोळ्यांसमोर अंधारी आली. तिला पाहून तो दंग होऊन गेला, कारण ती महिला सफाई कर्मचारी दुसरी तिसरी कोणी नसून त्याचीच आई होती. त्याच्या आईच्या डोळ्यांतून अश्रू वाहून चालले होते. तेवढ्यात तेथील नर्स तिला म्हणाली, मी आजच तुझी तक्रार करून तुला कामावरून काढून टाकते. त्याच वेळी अथर्वच्या संयमाचा बांध तुटला. तो नर्सला खवळून म्हणाला, नोकरीवरून तर मी तुला काढून टाकतो. तुझी हिंमत कशी झाली आपल्यापेक्षा वयाने मोठ्या माणसाशी असं बोलण्याची? ती कोणी नोकरी नाही तर ती माझी आई आहे. हे ऐकून नर्स अवाक झाली. तेथील सर्व लोक अथर्वकडे आश्चर्याने पाहू लागले. तेवढ्यातच अथर्व म्हणाला, आई तू इथे ह्या हालतमध्ये? तुम्ही तर तीर्थयात्रेला गेला होतात ना, तर तुम्ही इथे काय करत आहात? आणि आजी कुठे आहेत? आपल्या मुलाला पाहून ती आई त्याच्या गळ्यात पडून रडू लागली आणि त्याच हॉस्पिटलमध्ये कॉटवर पडलेल्या वृद्ध स्त्रीकडे ती त्याला घेऊन गेली. ती वृद्ध महिला फाटकी साडी नेसून भिंतीकडे तोंड करून झोपली होती. आपली आई आणि आजीला अशा अवस्थेत बघून अथर्वचे हृदय करुणेने भरून आले. तेवढ्यात आजी पण झोपलेली होती. ती उठली. अथर्वच्या आईने रोहिणीताईने सांगितले की बघा सासूबाई, तुमचा नातू आपला अथर्व डॉक्टर होऊन आला आहे. समोर आपल्या डॉक्टर नातवाला पाहून आजीचे डोळे आनंदाने अश्रूंनी भरून आले. आजीने प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवून त्याला प्रेम भरून आशीर्वाद दिला. परंतु अथर्वच्या डोक्यात हजारो प्रश्न येत होते. तो म्हणाला, आई, आजी, तुम्ही दोघीही काळजी करू नका. मी आता आलो आहे ना. तुम्ही मला सांगा वर काय झालं आहे? तेव्हा आजीने थरथरत्या आवाजात सांगितलं की बाळा, तुझे वडील गेल्यानंतर तर लगेचच तुझा भाऊ अमोलने सर्व कारभार स्वतःच्या हातात घेतला. आणि बाळा, तुला तर माहीतच आहे की तुझ्या बाबांजवळ जेवढी काही जमा शिल्लक रक्कम होती ती त्यांनी घर बांधताना खर्च केली होती. त्यामुळे म्हातारपणी त्यांच्याकडे पैसे शिल्लक नव्हते. तुझे बाबा गेल्यानंतर आईची औषधं पाहण्यासाठी आणि छोट्या छोट्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैसे तर पाहिजे होते. त्यासाठी आम्हाला तुझ्या दादा वहिनीकडे हात पसरावे लागत होते आणि त्या दोघांना आम्हाला 100 रुपये देणे सुद्धा जीवावर येत असे. तुझी वहिनी मात्र दररोज स्वतःवर खर्च करत असे. सतत नवनवीन ड्रेस खरेदी करणे, शॉपिंग करणे सतत चालूच असे. यावर अमोलची तर काहीच हरकत नव्हती, परंतु तुझ्या आईने साधे 500 रुपये जरी मागितले तरी घरात खूप भांडण चालू होत असे. एवढेच काय तर खाणेपिणे आणि औषधासाठी सुद्धा ते तुझ्या आईला तंग करू लागले. तुझी वहिनी सकाळ संध्याकाळ फक्त स्वतःचा नवरा व मुलांसाठी जेवण बनवत होती आणि बाकीचे सर्व कामं आईकडून करून घेत होती. माझी सून घरातील सर्व भांडी, झाडू, पोचा सर्व कामे करत असे आणि हे सर्व करून आमच्या दोघींसाठी 2 भाकरी बनवायला जात असे. तेव्हा वहिनी 10 गोष्टी आईला ऐकवत असे. मला हे सर्व पाहून खूप दुःख होत असे. मी जर काही बोलायला गेलो तर माझ्यावर आरडाओरडा करून मला घाबरून धमकावून गप्प बसवत असे. उलट मलाच म्हणत असे की एकतर पळून पडून आमचे खर्च वाढवत आहात आणि वरून अजून मला ज्ञान देत बसता. गुपचूप कोपऱ्यात बसून घरात पडून राहा, नाहीतर घरातून धक्के मारून बाहेर काढेल. तुला माहीत नाही बाळा, तुझे बाबा गेल्यापासून आम्ही खूप दुःख सहन केले आहे, असे म्हणून आजी रडू लागली. तेव्हा अथर्वच्या आईने आजीचे अश्रू पुसत म्हणाले की बाळा, आमच्या लोकांवर काय संकट आले ते आम्हालाच माहिती. आजीच्या औषधासाठी मोठ्या मुश्किलीने अमोलकडून पैसे घेत होतो, परंतु माझी तब्येत त्यात खराब राहू लागली. तेव्हा माझ्या औषधांसाठी पैसे मागितल्यानंतर तर सुनबाईने खूप भांडणे करण्यास सुरुवात केली. ते अमोलला सारखे म्हणायचे, काही काम धंदा तर करत नाही, परंतु माझ्या उरावर बोज बनून राहिलेली आहेत तुझी आई आणि आजी. मी आता यांच्यासोबत राहू शकत नाही. सारखे या दोघे आजारी पडतात. तुझ्या आईला सुद्धा आता काही होत नाही. यांना बसून खाऊ आता माझ्या आवाक्यात नाही. तुम्ही तर यांना वृद्धाश्रमात सोडून या, नाहीतर या घरातून हाकलवून द्या. यापुढे यांचे करणे मला आता जमणार नाही. बायकोचे असे बोलणे ऐकून मला वाटले होते की अमोल तिला थप्पड मारेल आणि म्हणेल की माझ्या आजीबद्दल, आईबद्दल असे बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली. परंतु अथर्व, अरे मी तर हैराण होऊन गेले. अमोलला तर बायकोचे सर्व बोलणे योग्यच वाटत होते. असे सर्व झाल्यानंतर 4-5 दिवस असेच कठीणाईमध्ये गेले. लगेच अमोलने सांगितले की मी माझ्या डोंबिवलीतील मित्राबरोबर बोललो आहे आजीच्या तब्येतीबद्दल. तो डोंबिवलीतील येथील मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करत आहे. डॉक्टरांनी उद्याचे अपॉइंटमेंट फिक्स केले आहे आणि आई तुझी पण तब्येत ठीक नसते, तेव्हा तुला पण आजीबरोबर घेऊन जातो. तुम्ही दोघे उद्या तयार राहा. कदाचित तिथे 4-5 दिवस राहावे लागेल, त्यामुळे तुझे व आजीचे जास्तीचे कपडे घ्या. अमोलचे असे बोलणे ऐकून मी तर खूप खुश झाले होते. मला वाटत होते की बरं झालं, आपल्या मुलाला आपली थोडी का होईना काळजी आहे. त्यामुळे मी पटकन आम्ही दोघींची बॅग भरून ठेवली. दुसऱ्या दिवशी अमोल आणि सुषमा आम्हाला गाडीत बसून इथे घेऊन आले. इथे आल्यानंतर आम्हाला बाहेर झाडाखाली बसवले आणि आम्हाला सांगितले की आम्ही आत जाऊन नंबर लावून येतो आणि ते निघून गेले. आम्ही दोघेही या झाडाखाली बसून त्यांची वाट पाहत बसलो. बसून बसून खूप तास निघून गेले, परंतु ते दोघेही परत आलेच नाहीत. मग मला मात्र त्या दोघांचीही काळजी वाटू लागली की ते दोघे नेमके कुठे गेले. मी हॉस्पिटलच्या परिसरात त्या दोघांना शोधू लागले होते. शोधत शोधत शेवटी रात्र झाली. त्या दोघांचा पत्ता लागलाच नाही. परंतु जी गोष्ट माझ्या लक्षात आली नव्हती ते आजीच्या मात्र लक्षात आली की ते दोघे पण आम्हाला एवढ्या मोठ्या शहरात या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आम्हाला तपासण्यासाठी घेऊन आले नव्हते, तर ते आमच्यापासून सुटका करण्यासाठी आम्हाला इथे सोडून गेले होते. एवढ्या मोठ्या शहरात ते आम्हाला भीक मागण्यासाठी सोडून गेले होते. आपल्या दादा वहिनीचे असे कारनामे ऐकून अथर्वला खूप संताप झाला. आईच्या डोळ्यात अश्रू आले होते. आई म्हणाली, त्या दोघांनी आम्हाला कसे बेसहारा करण्या अगोदर आमच्या बाबतीत जरासुद्धा विचार केला नव्हता. मी आजीच्या खांद्यावर डोकं ठेवून त्यावेळी खूप रडले होते. काय कमी केलं होतं आम्ही आमच्या मुलांचा संस्कार करण्यात, ज्या मुलाने आम्हाला हा दिवस दाखवला. त्याच वेळेला मला जाणवले की आजीला खूप ताप आला आहे. मी काही विचार न करता आजीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी सांगितले की आजीला ॲडमिट करावे लागेल, परंतु त्यावेळी माझ्याकडे एवढे पैसे नव्हते की मी एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आजीला ॲडमिट करेल. परंतु तेवढ्यात माझ्या लक्षात आले, तुझ्या बाबांनी दिलेली अंगठी माझ्या हातात आहे. मग ती अंगठी विकून पैशांची जमवाजमव केली आणि आजीचा इलाज चालू केला. परंतु ते पैसे तरी किती दिवस पुरणार? 3 दिवसात सर्व पैसे संपून गेले. हॉस्पिटल वाचण्याचे सांगितलं की जर पैसे नसतील तर इथून पुढची ट्रीटमेंट इथे होणार नाही. मी कधीच स्वतःला एवढं लाचार समजलं नव्हतं. आजीची अवस्था बघून मी फक्त रडतच होतो. माझे रडणे बघून तेथील एक सफाई कामगार महिला माझ्याशी येऊन तिने मला रडण्याचे कारण विचारले. तेव्हा मी तिला सर्व हालत सांगितली. तिने मला विचारले की जर तुम्हाला इथे नोकरी दिली तर करणार का? मी लगेच हो म्हटलं. त्या महिलेने लगेच हॉस्पिटलमध्ये माझ्याविषयी बोलून मला सफाई कर्मचारीचे काम दिले. इथे काम करत करत मी आजीकडे पण लक्ष देऊ शकत होते. परंतु अमोल व सुषमाने आमच्याबरोबर असे वागण्याची सल मात्र माझ्या मनातून जात नव्हती. मला सतत दुःख होत होते असे म्हणून आई रडू लागली. आईचे हे सर्व बोलणे ऐकून अथर्वच्या सुद्धा डोळ्यांतून अश्रू वाहत होते. तो आपल्या आईकडे पाहत होता. त्याला जाणवले की एकाच महिन्यात आपली आई खूप म्हातारी दिसू लागली आहे. तिचा चेहरा सुरकुत्याने भरून लागला आहे. आई आणि आजीवर खूप अशक्त आणि कमजोर दिसू लागल्या होत्या. दोघींची अशी अवस्था अथर्वला पाहू वाटत नव्हती. त्यांचं मन संतापाने उफाळत होतं. दादा आणि वहिनीबद्दल पोलीस कंप्लेंट करावी असे त्याच्या मनात येत होतं. हॉस्पिटलमधील स्टाफला सांगून त्याने आपल्या आजीसाठी व आईसाठी कॅन्टीनमधून जेवण मागवलं. त्यानंतर त्याने आपल्या आजीचे सर्व रिपोर्ट पाहिले आणि काही टेस्ट करून घेतल्या. त्या टेस्ट रिपोर्ट आल्यानंतर त्याने पाहिलं की आजीचे सर्व रिपोर्ट नॉर्मल आहेत, फक्त थोडासा अशक्तपणा आहे, पण ते व्यवस्थित खाल्ल्यानंतर अशक्तपणा भरून येईल. तो आईला म्हणाला, आता आपण आपल्या घरी जाऊ. घरी जायचं म्हटल्यावर त्या दोघीही खूप घाबरल्या. परत त्या घरी जायची त्यांची इच्छा होत नव्हती. का? कारण तिथे त्यांच्या बरोबर नोकरापेक्षा सुद्धा वाईट व्यवहार झाला होता. जेव्हा अथर्व म्हणाला, आजी आई, ते घर तुम्हा दोघांशिवाय दोघींचं आहे आणि ते तुमच्यापासून कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही. मी आहे तुमच्याबरोबर, चला तुम्ही. त्या दोघींना टॅक्सीत बसून अथर्व त्यांच्याबरोबर घरी पोहोचला. परंतु आपल्या दादा वहिनीला धडा शिकवण्यासाठी अथर्व एकटाच घरात गेला. घरात त्याच्या वहिनीचे बर्थडे पार्टी चालू होते. दादा वहिनी आपल्या मित्रांबरोबर पार्टीत नाचत होते. तेवढ्यात अथर्वने जाऊन म्युझिक बंद केलं. त्यामुळे वहिनी भडकली आणि म्हणाली की काय हा आगाऊपणा चालू आहे? तेव्हा अथर्व बोलला, तुम्हा लोकांच्या प्रश्नांचे उत्तर मी नंतर देईलच, परंतु अगोदर मला हे सांगा की माझी आई आणि आजी कुठे आहेत? मला आत्ताच्या आत्ता त्यांच्याशी बोलायचं आहे. तेवढ्यात अमोल म्हणाला की तुला किती वेळा सांगितलं आहे की आता त्या दोघी जणी वृंदावनच्या यात्रेला गेल्या आहेत. तेव्हा अथर्व बोलला की असं काय, पण त्या दिवशी तर वहिनीने सांगितलं होतं की केदारनाथच्या यात्रेला गेले आहेत. हे ऐकून अमोल थोडासा गडबडला. अमोल पुढे बोलणारच होता, परंतु अथर्वच्या संयमाचा बांध तुटला आणि ओरडूनच अथर्वला म्हणाला, अजून किती खोटं बोलणार आहात तुम्ही? एकदा खरं सांगून टाका की त्या दोघी तुम्ही धोका देऊन फसवून त्यांच्या घराला बाहेर काढायला आहे. आणि त्यानंतर ते बाहेर थांबलेल्या आपल्या आजीला व आईला आत बोलावून घेतले. आतमध्ये येताच आईने आपल्या मुलाच्या व सुनेच्या जोरात कानाखाली थप्पड मारल्या. घरात उपस्थित सर्व पाहुणे हा सर्व तमाशा पाहत होते. जे लोक आतापर्यंत त्यांच्याबरोबर हसून खेळून बोलत होते व पार्टीचा आनंद घेत होते, ते लोक आता गृहिणीच्या नजरेपासून त्यांच्याकडे पाहू लागले. ते आपापसात कुजबुजू लागले. हळूहळू सर्व लोक निघून गेले. थोड्याच वेळात तिथे पोलीस पण आले. अथर्व त्यांना म्हणाले, इन्स्पेक्टर साहेब, हेच लोक आहेत की ज्यांनी माझ्या आईशी आणि आजीशी जनावरापेक्षाही बेकार खालच्या पातळीचा व्यवहार केला. त्यांना त्यांच्याच घरातून फसवून हाकलवून दिले. त्यांना जोरदार ठोकदार खाण्यापासून मजबूर केले. ज्या दुकानावर माझ्या भावाने कब्जा केला आहे ते दुकान माझ्या आजीच्या नावावर आहे. पोलिसांना पाहिल्यावर अमोल व सुषमाच्या डोळ्यांसमोर दिवसाढवळे तारे चमकून गेले. ते दोघेही आजीच्या व आईच्या पायावर पडले आणि म्हणू लागले, आम्हाला माफ करा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. तेव्हा आई म्हणाली, जी चूक तुम्ही दोघांनी केली नाही आहे त्याला मीच काय देवसुद्धा तुम्हाला कधी माफ करणार नाही. तेवढ्यात पोलीस अमोल सुषमा म्हणाले, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते पोलीस ठाण्यातच बोला, तुम्हाला आमच्याबरोबर यावे लागेल. पोलिसांचे हे बोलणे ऐकून सुषमा घाबरली आणि कापलेल्या आवाजात आईला म्हणाली, प्लीज आमच्यासोबत असं करू नका. आई दगडासारखी उभी राहिली होती. ती काहीच बोलली नाही. परंतु जेव्हा पोलीस अमोल व सुषमाला पकडून घेऊन जाऊ लागले तेव्हा आईने पोलिसांना थांबवले आणि म्हणाले, मी माझी कंप्लेंट माघारी घेत आहे. हे ऐकून अमोल व आणि सुषमा खूप आनंदित झाले. परंतु आई त्यांना म्हणाली, याचा अर्थ असा नाही की मी तुम्हाला माफ केलं आहे. माफी तर तुम्हाला जिंदगीभर मिळणार नाही. ही कंप्लीट मी फक्त माझ्या नातवंडांकडे बघून माघारी घेत आहे. कारण की जेव्हा मुलं मोठे होतात तेव्हा कदाचित त्यांना आपल्या घरात असलेल्या आई बाप घरामध्ये पडलेल्या जुन्या फालतू सामानासारखे वाटतात. परंतु लहानपणी मात्र मुलांना आपल्या आई वडील देवाप्रमाणे वाटतात. आईचे असे बोलणे ऐकून अमोलची व सुषमाची मान खाली गेली. कदाचित ते आपल्या केलेल्या कृतीवर लज्जित झाले असतील. त्यानंतर त्या आई दोघांना म्हणाली, आपलं सामान घ्या आणि ह्या घरातून चालते व्हा. मला तुमचे तोंड पाहण्याची सुद्धा इच्छा नाही. आजपासून माझा फक्त फक्त एकच मुलगा आहे. आईचे असे बोलणे ऐकताच अमोल व सुषमाच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी आईला खूप विनंत्या केल्या, खूप रडले, परंतु आईने त्यांचे काहीही ऐकले नाही. कारण आता खूप उशीर झाला होता. त्यांच्या कुकर्माची शिक्षा त्यांना वेळेलाच मिळायला हवी होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.